KDMCच्या निवडणुका 2015 मध्ये झाल्या होत्या. आता 10 वर्षांनी निवडणुकीची बिगुल वाजली आहे. गेल्या 5 वर्षांनी KDMC मध्ये शासकीय राजवट चालली आहे. त्यामुळे कोणतेही ठोस विकास कार्य झालेले दिसत नाही. KDMCच्या साईटवर 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षणाचे पत्र अर्थात वॉर्ड रिझर्वेशनचे पत्र टाकण्यात आले आहे. 11 नोव्हेंबरला प्रभाग आरक्षणाचे पत्र वेबसाईटवर येताच कल्याण जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा कांचन कुलकर्णी यांनी यावर आपली प्रतिक्रिया देत त्याचे स्वागत केले आहे आणि निवडणूक आयोग व संबंधित अधिकाऱ्यांकडून निष्पक्ष आणि स्वच्छ निवडणुकीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
सकाळी फोन उघडल्या उघडल्या एक मेसेज बघायला मिळाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या साईटवर की 10 वर्ष 2015 नंतर आपल्या महानगरपालिकेची जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज संस्थेची, त्याची आरक्षणाची सोडत येणाऱ्या 11 नोव्हेंबरला अत्रे येथे होणार आहे. खूप आनंद झाला ऐकून की बाबा चला, कार्यकर्त्यांची निवडणूक लागली. पण ही निवडणूक लागल्यानंतर अजून एक गोष्टीचं खंतही वाटतंय सध्या, जे पूर्ण देशभरात वोट चोरीचा जो प्रकार सुरू आहे तो प्रकार कल्याण डोंबिवलीत होणार नाही अशी आशा बाळगते. निवडणूक आयोग याच्याकडे लक्ष देईल आणि स्वच्छ आणि निष्पक्ष हा इलेक्शन होईल अशी सर्व जे आपले नियोजनकर्ते आहेत इलेक्शन कमिशनचे ते करतील. लवकरच 11 नोव्हेंबरला जे आहे कुठे कुठलं रिझर्वेशन पडलं आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोज खाएं गांव का अंडा. खुली जमीन, नीला आसमान, जर्दी में जान, हरियाली में घूमने वाली देसी मुर्गी का अंडा. शुद्ध देसी स्वाद, सेहत का राज, देसी अंडा, गांव का अंडा. पौष्टिकता से भरपूर, हर दिन नई ताजगी लाए. स्वास्थ्य और शक्ति के लिए असली प्रोटीन, मजबूती और स्वाद का संगम. रोज खाएं गांव का अंडा.